हॅलो नमस्कार, Sasubai Sunabai Recipes तुमचं स्वागत. आज मी तुम्हाला खाऱ्या शंकरपाळ्या, नमकीन असं बोलतात ना, ते खाऱ्या शंकरपाळ्या कशा करायच्या मैद्यापासून ते मी सांगणार आहे तुम्हाला. वजनी प्रमाण म्हटलं तर पाव किलो आहे, वाटीच्या प्रमाणात म्हटलं तर ह्या वाटीनं तीन वाट्या पीठ आहे. त्यासाठी लागणारं हे चवीप्रमाणे मीठ आहे. हे पांढरे तीळ घेतलेत एक चमचा, हा ओवा घेतला एक चमचा आणि हे दोन चमचे तेल घेतले आणि हिंग थोडासा चिमूटभर. हा मैदा पहिला चाळून घ्यायचा. असं चाळून घेतला की अशा गाठी वगैरे राहत नाही, असा फुलतोय चांगला, त्यामुळे चाळून घ्यायचा. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे, थोडंसं एक चिमटभर जास्त घालायचं, कारण का खाऱ्या नमकीन म्हणतात ना, बोल बोलतात ना. आता मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये कडकडीत तेलाचं असं मोहन घालायचं आहे आणि आता हे पिठाला चांगलं चोळून घ्यायचं. ह्या खाऱ्या शंकरपाळ्या जर आपण कुठं प्रवासाला निघालो तर ह्या घेतल्या तर आठ दिवस पण अशा राहत्या चांगल्या, त्यामुळे ह्या प्रवासासाठी चांगल्या आहेत. आम्ही कुठं पण जाताना ह्या शंकरपाळ्याच करून घेऊन जातोय, तुम्ही पण करून बघा. हे असं चोळून घ्यायचं चांगलं एक जीव करून. आता ह्याची अशी मोठी वळी पाहिजे तर म्हणायचं आपलं तेलाचं प्रमाण बरोबर झाले. ही अशी मोठी वळी पाहिजे, तेलाचं प्रमाण बरोबर झाले म्हणायचं. आता ह्यामध्ये हा एक चमचा ओवा घेतलेला तो घालणार आहे मी, मी काय क्रश केलेला नाही, असाच टाकणार आहे मी. आणि एक चमचा तीळ घालणार आहे. हे पण आता मिक्स करायचं आणि थोडं थोडं पाणी घालून असं घट्ट मळून घ्यायचं, पातळ नाही करायचं. हा एकच चिमट असा हिंग घालायचा, जास्त नाही घालायचा हिंग, एक चिमटभर. आता थोडं थोडं पाणी घालून एक वाटीभर पाणी घातलेलं आहे, जास्त पाणी नाही घालायचं, थोडं थोडं पाणी घालून अंदाज बघून घट्ट असा गोळा करून घ्यायचा आहे.
असं मळून चांगलं मळून घ्यायचं, असं घट्ट चांगलं असं मळून घ्यायचं आणि जास्त उशीर असं मळायचं. आणि आता त्याला तेलाचा हात लावायचा आहे. आता पाणी बघा, मी एक वाटी पाणी घेतलेलं, अर्धी वाटी पाणी लागले मला. मी आता हे दहा मिनिटासाठी झाकण लावून ठेवणार आहे. बघू शकताय कसं असं छान झालेलं आहे. असं जास्त घट पण नाही, जास्त पातळ पण नाही. हे बघा आता दहा मिनटं झालेली आहेत. पीठ कसं छान असं भिजलंय. आता ह्यातला एक एक गोळा काढून घ्यायचा आहे आपल्याला पाहिजे तेवढा. त्या काही जास्त जाड नाही करायच्या, पातळ करायच्या, त्यामुळे गोळा असा छोटाच घेतला तरी पण चालतोय. मी एवढा गोळा घेतलेला आहे. हा गोळा घेतलेला. आता त्याला असं पीठ लावायचं आहे थोडं. पीठ लावून लाटून घ्यायचं आहे. असा पातळ अशी लाटून घ्यायची आहे बघा, अशी जाड नाही, अशी पातळ लाटायची. जेवढं पातळ होईल तेवढं जास्त कुरकुरीत होतं ते शंकरपाळी. आणि तुम्ही नाश्त्यासाठी जरी करून ठेवलं एक आठ दिवस पंधरा दिवस पण राहतं ते. मी आता कट करून घेणार आहे. मग तुम्हाला कसं चौकोनी कसं पाहिजे त्या आकारात तुम्ही कापू शकताय सुरीच्या साहाय्यानं. मला शंकरपाळे म्हणजे मी शंकरपाळ्याच्या आकाराचाच मी कट करणार आहे. आपण हा ओवा घालतो ना, त्या ओव्यामुळे छान अशी अगदी एकदम अशी टेस्ट खारीसारखी लागते आणि तोंडाला पण अशी चव येईल असं. असा पदार्थ तुम्ही करून बघा. आता मी असं कट करून घेतलेलं आहे. हे आता आहे हे कडेचं आहे ना, हे आता काढून घ्यायचं, हे परत करून घ्यायचं. म्हणजे दिसायला पण असंही छान वाटतं एकसारख्या आकाराचं. आता हे असं काढून घेणार आहे मी.
एवढं छान लागतं, तुम्ही करून बघा. आता असंच मी सर्व करून घेणार आहे. मी गॅसवर कढई ठेवले, तेल आता गरमच झालेलं आहे माझं. त्यामध्ये ही सोडून घ्यायची आहे त्या. असं आता पलटून घ्यायचं आहे. हे म्हणजे जास्त फुगत नाही, कारण का त्यामध्ये तीळ घातलेले आहेत, ओवा घातलेला आहे, फुगत नाही पण बबल्स असे येतात, खायला कुरकुरीत असं छान लागतं हे. असं कमी गॅसवर खमंग असं भाजून घ्यायचं कुरकुरं. हे आता भाजलेलेच आहे, मी काढून घेणार आहे, कारण का काढल्यावर पण त्याला थोडासा कलर येतो. आता अशा तऱ्हेने मी सर्व करून घेणार आहे शंकरपाळे, खारे शंकरपाळे. बघा कुरकुरी नमकीन कसं छान, आवाज पण कसा यायला लागलाय बघा. खायला कुरकुरीत असं चहाबरोबर सकाळच्या नाश्त्याला छान लागतं. नमकीन शंकरपाळ्या खाण्यासाठी तयार. कशा कुरकुरीत अशा मस्त टेस्टी, ओवा घातलेल्या, तीळ घातलेल्या बघा कशा छान झाले, कशा कुरकुरीत अशा बघा. आमचा व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.